माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. आज आपण एक नवीन जाहिरातबद्दल माहिती पाहणार आहोत. ती जाहिरात कुठली आहे, कुठल्या जिल्ह्याची आहे, ते आपण डिटेलमध्ये माहिती जाणून घेऊया. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण सुरुवात करूया. पहा, ही जी जाहिरात आहे अंगणवाडी सेविका मदतनीस पदासाठी जाहिरात निघालेली आहे आणि ही जी जाहिरात आहे ही अहिल्यानगर अंगणवाडीची तुम्हाला PDF मी दाखवत आहे आणि वॅकन्सी ते डिटेलमध्ये माहिती तुम्हाला सांगत आहे. तर अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर या जिल्ह्याची इथं जाहिरात आहे. तर पहा, एकात्मिक बालविकास सेवा योजना बालविकास प्रकल्प अधिकारी अहिल्यानगर शहर व पहा भिंगार यांचे कार्यालय. तर इथं अंतर्गत अंगणवाडी मदतनीस भरती प्रक्रिया 2024-25साठी महानगरपालिका क्षेत्रातील मदतनीस रिक्त पदासाठी अनुक्रमे तुम्हाला म्हणजे प्रति महिना किती भेटणार आहे तुम्हाला इथं 7,500 तुम्हाला प्रति महिना भेटणार आहे. असे एकत्रित मानधनी तत्वावर निवडीसाठी सरळ नियुक्तीने तुम्हाला इथं भरती अहिल्यानगर शहर व भिंगार महानगरपालिका क्षेत्रातील पात्र महिला उमेदवाराकडून तुम्हाला इथं अर्ज मागविण्यात येत आहेत. तर तुम्ही तिथं त्या महानगरपालिकेच्या त्या क्षेत्रामधील तुम्हाला महिला म्हणून उमेदवार तुम्ही पाहिजे, दुसऱ्या जिल्ह्याचे चालणार नाही, तुम्ही तिथलेच रहिवासी असायला पाहिजे, तर तुम्हाला हे फॉर्म भरता येईल. तर अहमदनगर जिल्ह्याच्या ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी खूप चांगली सुवर्णसंधी म्हणता येईल, कारण घरी बसून ज्यांना बऱ्याच इथं ज्यांना आवड आहे एक लहान मुलांना शिकवण्याची किंवा तिथं मदत करायची किंवा तिथं जवळपास तुम्हाला जॉब करायची इच्छा ज्यांना होती तर त्यांना ही चांगली संधी चालून आलेली आहे. तुम्ही इथे नक्की अंगणवाडी तुमच्या जवळ असलेल्या अंगणवाडीमध्ये तुम्हाला इथं चान्स भेटू शकते, तर तुम्ही नक्की प्रयत्न करू शकता. तर पहा, इथं तुम्हाला शैक्षणिक अर्हता काय लागणार आहे, तर तुम्हाला किमान तुम्हाला इथं 12वी असायला पाहिजे आणि अंगणवाडी सेविका व मदतनीस पदासाठी तुम्हाला किमान 12वी पाहिजे आणि 12वीची गुणपत्रिका सत्यापित अर्जासोबत तुम्हाला जोडायचं आहे. गुणपत्रक नसल्यास तुम्हाला अपात्र ठरवण्यात येणार आहे. तर तुमचं इथं गुणपत्रक तुमचं अनिवार्य आहे. यापेक्षा तुम्हाला उच्चतम शैक्षणिक अर्हता धारण करणाऱ्या उमेदवारांनी अर्जात दर्शवलेल्या तुम्हाला आवश्यक शैक्षणिक कागदपत्राच्या छायांकित प्रती तुम्हाला तिथं साक्षांकित करून म्हणजे तुम्हाला अटॅस्टेडसुद्धा करायचं आहे आणि सिग्नेचर स्टॅम्प वगैरे घेऊन अधिकारी लोकांचे अर्जासोबत तुम्हाला ते जोडायचं आहे.
तर पहा, वास्तव्याची अट, तर तुम्हाला इथं काय दिलेलं आहे, अट काय आहे, तर तुम्ही इथं महिला जी आहे ती स्थानिक रहिवासी असावी. रहिवासी म्हणजेच ज्या शहरातील अंगणवाडी मदतनीस तुम्हाला पदासाठी अर्ज केलेला आहे त्या शहरातील तुम्ही रहिवासी असायला पाहिजे. आणि रहिवासी दाखला म्हणून तुम्ही शासकीय दस्तऐवज, तुम्ही रेशन कार्ड किंवा मतदान कार्ड, वीज देयक, तुमचं वीज बिल किंवा दूरध्वनी देयक, तुमचं फोन बिल किंवा घरपट्टी हे यापैकी एक तुमचं जोडायला पाहिजे. वयाची अट काय दिलेली आहे पाहता, 18 वर्ष ते 35 वर्ष तुम्हाला इथं सर्व महिलांना दिलेली आहे. फक्त विधवा उमेदवार जे आहे, विधवा महिला जे आहे तर त्यांच्यासाठी इथं तुम्हाला 40 वर्ष देण्यात आलेलं आहे. आणि शाळा सोडण्याचा दाखला, 12वी बोर्डाचे प्रमाणपत्र, जन्मदाखल्याची सत्यप्रत तुम्हाला जोडायची आहे. तर हे जे होती हे तुम्हाला 24/2/2025 रोजीच्या दिनांकास तुम्हाला गणण्यात येणार आहे. तर लहान कुटुंबाचे तुम्हाला इथं म्हणजे तुम्हाला इथं 2 मुलापेक्षा जास्त अपत्य नसावे असं सांगण्यात आलेलं आहे. याचं तुम्हाला प्रतिज्ञापत्र जोडायचं आहे. तर पहा, भाषेचे ज्ञान तुम्हाला असायला पाहिजे. मराठी भाषेचे ज्ञान तुम्हाला आवश्यक आहे. पतीचे जर मृत्यू झाले असल्यास त्याचे तुम्हाला प्रमाणपत्र जोडायचे आहे. उमेदवार अनाथ असल्यास तुम्हाला तिथं प्रमाणपत्र जोडायचे आहे. अनुभव असल्यास त्याचंसुद्धा तुम्हाला इथं जोडायचं आहे. या अगोदरसुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये मी सांगण्यात आलेलं आहे डिटेलमध्ये थोडंफार, तर ते तुम्ही व्हिडिओ जाऊन तुम्ही चेक करू शकता. तर पहा, तुम्हाला शैक्षणिक अर्हता जी आहे तर ते तुम्हाला इथं जोडायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अंतिम दिनांक म्हणजे 24/2/2025 नंतर कोणत्याही प्रकारचे दस्तावेज स्वीकारले जाणार नाही. तर तुम्हाला 24 तारखेपर्यंत तुम्हाला तिथं फॉर्म फिलअप करायचा आहे. अहमदनगर जिल्ह्याचा आहे. आणि नंतर जर तुम्ही कार्यालयामध्ये अर्ज स्वीकारले जाणार नाही तर तुम्ही प्रत्यक्ष जाऊन अर्जसुद्धा देऊ शकता. आणि पहा, इथं तुम्हाला अजून काय सांगण्यात आलेलं आहे, महत्त्वाचं काय आहे ते आपण पाहूया. तर या अगोदर व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्यात आलेलं आहे. पहा, 60 दिवसात तुम्हाला अपील दाखला करता येईल. ठीक आहे, म्हणजे हे जे आहे हे मदतनीस पदावर घोषित निवडी तुमची जी झालेली कोणत्याही उमेदवारीची तक्रार असल्यास तर तुमचं तक्रार जे असेल तर यादीत घोषित झाल्यापासून 30 दिवसाच्या आत तुम्हाला त्या महिला बाल विकास नाशिक विभाग यांच्याकडे, नाशिक यांच्याकडे तक्रार तुम्हाला करायची आहे. आणि तक्रारद्वारेचे समाधान झाले नसल्यास तुम्हाला ते मुंबई यांच्याकडे तुम्हाला 60 दिवसात अपील दाखल करता येईल, हे तुम्हाला डिटेलमध्ये सांगण्यात आलेलं आहे.
तर पहा, हे जे आहे हे तुमचं अर्जाचा नमुना आहे. हे तुम्हाला प्रिंट वगैरे करून तुम्हाला फॉर्म भरून तुम्हाला प्रत्यक्ष जाऊन तिथे तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. पहा, इथं तुम्हाला असा फॉर्म भरायचा आहे. इथं श्रीमती तुमचं काही नाव असेल ते तुम्हाला इथं आणि शहराचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर विवाहापूर्वीचे नाव, विवाहानंतरचे नाव, संपूर्ण पत्ता टाकायचा आहे. मोबाईल नंबर, जन्मतारीख ते टाकून घ्यायचं आहे. अर्ज स्वीकारण्याच्या अंतिम दिनांकास असलेले वय तुमचं तिथं टाकायचं आहे. वर्ष टाकायचं आहे, महिना टाकायचा आहे, दिवस टाकायचा आहे. ते तुम्ही कॅल्क्युलेट करून तुम्ही सुद्धा इथं टाकू शकता. त्यानंतर तुमचं धर्म जे आहे हिंदू वगैरे ते टाकायचं आहे आणि जात पोटजात हे तुम्ही तिथं टाकायचं आहे तुमचं आणि संवर्ग टाकायचा आहे. OBC आहे, ओपन आहे का ST आहे, हे सगळ्या गोष्टी तुम्ही तिथं टाकू शकता. त्यानंतर इथं खाली तुम्हाला होय नाही करायचं आहे प्रवर्गामध्ये, तर आणि यापैकी तुम्हाला सत्यप्रतसुद्धा याची जोडायची आहे. तुम्ही स्थानिक रहिवासी आहे किंवा नाही हे तुम्हाला इथं टाकायचं आहे. विवाहित, तुम्ही अविवाहित आहे का विवाहित आहे ते टाकायचं आहे. मुलं किती आहे तुम्हाला ते एकूण अपत्य हे वगैरे टाकायचं आहे. शैक्षणिक अर्हता टाकायचं आहे. विधवा आहात, अनाथ आहात त्याबद्दल तुम्ही माहिती द्यायची आहे. त्यानंतर तुमचे इथं गुण टाकायचे आहे. तुमचे 12वीचे पदवी असेल तर पदवी, पदव्युत्तर असेल तर D.Ed, B.Ed असेल तर MSCIT असेल तर या सगळं डिटेल तुम्हाला टक्केवारी, गुण तुम्हाला आणि शाळेचे नाव, बोर्डाचे नाव किंवा उत्तीर्ण वर्ष हे सगळं तुम्हाला इथं टाकून घ्यायचं आहे. तुम्ही 12वी असेल तरी चालतं, इथं देण्यात आलेलं आहे. उच्च शिक्षण असेल तर त्याच्याबद्दल तुम्ही डिटेलमध्ये माहिती देऊ शकता. शासकीय अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस तुम्हाला इथं पदाचा अनुभव असल्यास तुम्हाला इथं किती वर्षाचा अनुभव आहे ते तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला अर्जासोबत जोडायचे कागदपत्रे, हे तुम्हाला जोडायचे कागदपत्रे आहेत. तर याच्यासमोर तुम्हाला होय नाही ह्याचं तुम्हाला टिक करायचं आहे किंवा होय नाही करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं पहा, ते इथं तुम्हाला विधवा असल्यास हे तुमचं वेगळं आहे स्वयंघोषणापत्र. तुम्हाला इथं फोटो चिटकायची आहे, तुमचं नाव, मुलीचे वय वगैरे हे काय आहे हे डिटेलमध्ये तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. तालुका, जिल्हा वगैरे टाकून जर असल्यास उमेदवाराचे नाव, स्वाक्षरी, ठिकाण, दिनांक हे वगैरे टाकायचं. आणि त्यानंतर तुम्हाला इथं पहा, महाराष्ट्र नागरी सेवा लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र तुम्हाला हे जर असे हे सुद्धा इथं देण्यात आलेलं आहे प्रतिज्ञापत्र, तर तुम्ही हे फिलअप करू शकता. हे तुम्हाला प्रत्येकाला करायचंच आहे. 2 मुलाच्या वर तुम्हाला चालणार नाही आहे. तर हे तुम्ही तुमचं नाव वगैरे टाकून किती मुलं आहे, काही नाही, जन्मतारीख, वय, अपत्य किती आहे हे तुम्ही डिटेलमध्ये तुम्हाला इथं सांगायचं आहे. तर हे होतं प्रतिज्ञा पत्र आणि स्वयंघोषणापत्र हे खालचं आहे पहा. म्हणजे माहिती. तर पहा, अंगणवाडी अहमदनगर भरती 2025चे वॅकन्सी कुठले कुठले आहेत ते आपण जाणून घेऊया. रिक्त अंगणवाडी मदतनीस पदे दर्शवणारा तक्ता हे तुम्हाला आहे. पहा, नगरपंचायत नेवासा क्षेत्रातील तुम्हाला रिक्त पदाची संख्या 1 आहे. अंगणवाडी क्रमांक दिलेला आहे. शेजूळ गल्ली निवासा इथं 1 आहे भरायचे रिक्त मदतनीस या पदासाठी. त्यानंतर पद पहा कुठले आहेत, तर इथे जे आहे अंगणवाडी क्रमांक 16 दिलेला अहिल्यानगर जामखेड इथे 1 जागा आहे भरायची मदतनीस पदसंख्या. त्यानंतर पहा, मदतनीस पदे दर्शवणारा तक्ता क दिलेला आहे तुम्हाला. इथं शेवगाव क्षेत्रातील तुम्हाला इथं देण्यात आलेलं आहे. किती वॅकन्सी आहे, कुठले आहेत ते पाहूया. रामनगर शेवगाव इथे तुम्हाला मदतनीससाठी 1 संख्या आहे. भास्करवाडी शेवगाव 1, माळीगली शेवगाव 1, सोनमिया वस्ती शेवगाव 2, ब्राह्मण गल्ली शेवगाव 2 आणि ईदगाह मैदान शेवगाव 2 अशी एकूण 6 मदतनीस पदसंख्या भरायची आहे. अंगणवाडी क्रमांकसुद्धा देण्यात आलेला आहे. पहा, तर एक स्क्रीनशॉट काढू शकता आणि तुम्हाला तुमच्या जवळचे जे अंगणवाडी असेल तिथे तुम्ही फॉर्म फिलअप करू शकता आणि तिथे तुम्हाला तुमची निवड होण्यास मदत होईल. तर पहा, रिक्त अंगणवाडी मदतनीस पदे दर्शवणारा तक्ता ड. तर पहा, अंगणवाडी क्रमांक दिलेला आहे, अंगणवाडीचे नाव दिले आहे बेलेकर कॉलनी कर्जत, इथे तुम्हाला 1 जागा आहे मदतनीस आणि पळसवाडा कर्जत इथे तुम्हाला 1 असे 2 संख्या देण्यात आलेला आहे. त्यानंतर पहा, ढोरगल्ली श्री गोंदा इथं तुम्हाला 1 वॅकन्सी आहे. अंगणवाडी क्रमांक 26 आहे. तर एवढे तिथे वॅकन्सी आहेत, म्हणजेच जवळजवळ तुम्हाला इथं वॅकन्सी किती आहे, 1 3 2 3 आणि पहा हे 6 9 झाले. त्यानंतर इथं 10 11, तर अशी वॅकन्सी आहेत सध्यापुरते. तर अजून संख्या वाढण्याची चान्सेस असू शकते आणि अजून संख्या तुम्हाला इथं वाढून भेटू शकते. तर ही होती अहमदनगर जिल्ह्यामधली आपल्या आपल्या गावची वेगवेगळ्या गावची अंगणवाडी क्रमांकानुसार भरतीची संख्या होती. तर तुम्ही जर अहमदनगर जिल्ह्यामधले असेल तर तुम्ही फॉर्म नक्की फिलअप करा. धन्यवाद.